आहा नभ भरले घनमालानी, नभ भरले घनमालानी, अधीर मधुर तरल नारी भिजती जलधारानी, नभ भरले घनमालानी, नभ भरले घनमालानी, नभ भरले घनमालानी.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हे पिनागमाने डमरू नागभूषणा बाबा तुझ्या पवित्र आणि मंगलमय चरणी राजा धर्मसेन सविनय सादरणीय प्रणाम करतोय, सादरणीय प्रणाम करतोय, सादरणीय. हे भगवान, चार स्वेद अंडजाने होती, त्या चार खणींच्या विश्व गोलाची निर्मिती तू केलीस. प्रत्येक प्राणी मात्राला समान बुद्धिमत्ताही दिली, पण त्या जो श्रेष्ठ ठरला तो म्हणजे मानव होय. कारण बुद्धीला चालना देणं हे माणसाचं कर्तव्य होय, त्याच मानव धर्म. राजा धर्मसेनाचा जन्म झाला यांसारखं परम भाग्य नाही. कोणी म्हटलंय खरं, जीवनाचा खरा आनंद हा भोगापेक्षा त्यागात आहे. आणि म्हणूनच पितृपश्चात एकनी अंकुश आणि लगाम राजकारणाची सूत्र आम्ही आमच्या हाती घेतली. प्रज्ञा करुणा शील आणि मैत्री या तत्वानुसार योग्य ते न्यायदान करण्याचं कर्तव्य आम्ही आमच्या जीवनात करतोय. जीवनात कशाची न्यूनता नाही. हे भगवन, तुझ्या कृपा आशीर्वादानं गजांत वक्ष्णूचं वैभव आमच्या चरणाशी लोटांगण घेतय. एवढंच नव्हे, तर आमच्या सुखी संसाराला जिनं फुलले गेली तीच माझी बाळ. जीवनात पुत्र रत्न नाही, पण त्याचं दुःख या धर्मसेनाला मुळीच नाही. कारण पुत्रापेक्षा कर्तव्यांमध्ये जे निघाली ती म्हणजे बाळ होय. खरंच समाधान वाटतंय. जिनं माझं बोधाचं बोधामृत पाहिलं, तिच्यावर संस्कार या बापाने तिच्यावर केले. खरंच आज तिच्या बाबतीत मी धन्यवान आहे. हे भगवान, असंच हे सौख्य भासे मज हो सदा.
शंभर का होईना या राजप्रासादात
चालतानाशी वीज तोलू नको, मानवे लावणी दुष्ट बोलू नको, मानवे लावणी दुष्ट बोलू नको, मानवे लावणी दुष्ट बोलू नको. चालतानाशी चालतानाशी वीज तोलू नको, मानवे लावणी दुष्ट बोलू नको, वे लावणी दुष्ट बोलू नको, मानवे लावणी दुष्ट बोलू नको.
राजप्रासादी माझी पावलं पडली, पण असंच करायला हवं. आपण आल्याची जाणीव बाबांना करून द्यायला हवी. अहो बाबा, बाबा, मी राजकन्या विजया आपल्या चरणी लीन होते. द्या माझी सेवा आणि महाराजांचा तुमचा आशीर्वाद.
आशीर्वाद मिळेल.
हो
प्रथमतः तू होतीस कुठे?
काय बाबा,
अगं केव्हाची ती वाट पाहतोय मी.
माझी वाट पाहताय हे मला ज्ञात होतं. पण बाबा काय झालं माहिती का? हे घडलेलं वृत्तांत तुम्हाला नंतर सांगेन, पण माझ्या नेत्राचं कर्तव्य कोणतं असेल तर या तुमच्या दोन चरणाचे धुळीच्या मस्तकी दर्शन करावे, मन प्रसन्न करून घ्यावं, एवढीच माझी इच्छा. द्या तुमचा आशीर्वाद.
सदैव माझ्या पृष्ठभागी राहू दे, सदैव पृष्ठभागी राहू दे. हे माझे
वा वा वा
आरती
वा वा वा.
आरती बाबा,
आशीर्वाद आहे
पण आजच्या दिनी मी काय पाहते? आशीर्वाद नाही. दरवेळेस येते त्यावेळी बाबा तुमचा आशीर्वाद मला देता, पण आजच्या दिनी तुम्ही एक वसुंधरेजवळ पाहता. काय बाबा? बाबा मला सांगा हो, माझं काही चुकलं का?
बाळे,
हा
तुझ्या सेवेत कुठे कमतरता आहे असं मी मुळीच म्हणणार नाही, किंवा तुझ्या हातून चुकी अपराधही झाला असं मी मुळीच म्हणणार नाही.
मग बाबा मला सांगा, मग मग मला सांगा हो, नेहमीप्रमाणे तुम्ही मला आशीर्वाद देता, पण आजच्या दिनी मनासारखा आशीर्वाद मिळाला नाही म्हणूनच विचारावंसं वाटलं हो.
तुझ्या हातून कोणताही अपराध झाला नाही ग.
हा
आज माझं सौभाग्य आहे, माझ्या जीवनात तुझ्यासारखी मला कन्या लाभली.
बरोबर.
पण मी एकसारख्या वसुंधरेकडे का पाहतोय?
का? याला कारण तरी काय?
याच्या मुळाशी कारण बाळे तू आहेस.
याला कारण मी?
अगदी योग्य आहे, याला कारण तू आहेस.
असं काय कारण?
कारण बाप्पाचं कर्तव्य आपल्या कन्येचा शुभविवाह एका सुंदर सुशील राजकुमाराशी करून द्यावा, तिचा सुखी संसार उघड्या नेत्राने पाहावा.
काय
कारण कन्या हे परक्याचं धन आहे, ते परक्या घरी केव्हाही गेलेलं चांगलं.
बाबा?
पण बाळे, ज्या ज्यावेळी तुझ्या लग्नाचा विषय तुझ्या बापानं काढला, कोणतं ना कोणतं कारण देऊन
हा बरोबर. अहो बाबा, मला ज्ञात आहे, ज्या ज्या वेळी तुम्ही लग्नाचा विषय काढला त्या त्यावेळी मी तुमच्या विषयाला बगल दिली खरी, पण बाबा मला सांगा हो, अजून मी लहान आहे, तुमच्या सानिध्यात मला राहायचंय, असं असताना एवढी लग्नाची का घाई?
काय रे बाळे, हा तुझ्या मनाचा मोठेपणा झाला ग.
हा बाबा, अजून तुमची मला सेवा करायची.
मी जाणतोय बाळे,
का?
तुला माझी सेवा करायची माहितीये मला, पण मलाही माझ्या बापाचं कर्तव्य परिपूर्ण करायचंय, ते योग्य समय.
हो. काय
आणि म्हणूनच सांगतोय बाळे, आज माझ्या मनाचा निर्धार आहे, देशोदेशीच्या राज्यकर्ते पाहावे, तुझ्या रूपाला साजेल शोभेल असा एखादा सुंदर सुशील वर पाहावा आणि तुझ्याशी त्याचा शुभ विवाह करून द्यावा.
बाबा? हम्म
तुमच्या दोघांचा सुखी संसार या बापानं पाहावा, यासारखं परम भाग्य नाही ग. आणि म्हणूनच माझा पक्का निर्धार आहे, तुझा शुभ विवाह हा होणारच आहे.
माझा शुभ ज्या ज्या वेळी मैत्रिणींसमवेत गेली त्या त्यावेळी प्रत्येक जण मैत्रिणी आपापसात कुजबुजत होत्या, कुणाचं लग्न पहिलं होईल. पण नुसतं लग्नच नव्हे तर त्या म्हणायच्या की मला लग्न करायचं आहे ना ते स्वयंवर पद्धती, मग असंच करायला हवं. लग्नासाठी मी तयार आहे, पण बाबांजवळ एक इच्छा प्रकट करायला हवी. अहो बाबा, तुम्ही म्हणताय माझं लग्न करायचं आहे ना, मी लग्नाला तयार आहे.
अगदी योग्य. काय म्हणतेस?
हो, पण माझी एक अट आहे मात्र.
आता एक कशाला शंभर सांग, आता पूर्ण करेल.
का? माझ्या सर्व इच्छा आणि अट पूर्ण तुम्ही करणार.
अगदी योग्य.
बाबा, मी लग्न करणार आहे, पण ते माहिती स्वयंवर पद्धती.
थांब बाळे,
काय
मुखातील शब्द वेळी सावर घाल.
का म्हण आता?
तुझं लग्न करायचं आहे स्वयंवर पद्धतीनं.
हो, पण बाबा तुम्ही आता म्हणालात तुझी असेल ती इच्छा परिपूर्ण होईल, मग मला सांगा आपण दिलेल्या शब्दाला माघारी का फिरताय?
बाळे अगदी योग्य. मुळीच नाही बाळे, गत जन्मीचा आठव गते. स्वयंवर म्हटलं की एकसारखी संकटांची चाहूल लागते, पायाखालची जमीन कशी सरकू लागते. आणि म्हणूनच सांगतोय,
<laughs> बाबा,
झोपाट्यात जायचा माझा विचार तर मुळीच नाही. आणि म्हणून तुला सांगतोय, तुझं लग्न मी नक्कीच करणार आहे, पण स्वयंवर पद्धतीनं नाही ग बाळ.
अहो बाबा, मला ज्ञात आहे, मागील गत गतकाळाची आठवण झाली की स्वयंवर म्हटलं की संकट आली, पण या स्वयंवरात मुळीच संकट येणार नाही. का माहितीये का?
काय म्हणायचंय तुला
मनापसंतीचा स्वयंवर मला करायचंय, जो माझ्या मनाला आवडेल त्या वराच्या कंठी माळा अर्पण करणार आहे मी.
बाळे? असा तुझा जर का निर्धार असेल, तुझ्या मताशी मी मत दुमत आहे.
हा. हो ना, मग झालं.
तुला मनपसंत पसंतीचा स्वयंवर जर का करायचा असेल आहे, या बाबाची तुला आज्ञा आहे.
हा बाबा, यावेळी माझ्या साऱ्या मैत्रिणीला सांगण्यासाठी मला देखील जायला हवं.
अगदी योग्य आहे. आज मै आज मैत्रिणी सांगण्यासाठी तू जातेस, पण बाळे लक्षात ठेव, सूर्य मध्यान्ह आलाय.
द्या काय? हो. काय?
अस्ताला जाण्यापूर्वी पुरुष राजप्रासादाच्या ठिकाणी तुला यायचंय.
हो, नक्कीच येईल. त्या म्हणते आशीर्वाद लवकरात लवकर निघाले.
आहे तुझ्यावर माझा सहित आशीर्वाद. अरे वा, या बापाची आज्ञा म्हणून बाळ माझी केव्हा झालं ठिकाणी गेली मैत्रिणींना आमंत्रण देण्यासाठी. पण हो, स्वयंवर म्हटल्यावर जय्यत तयारी आली. साऱ्या माझ्या सैनिकांना योग्यशी आज्ञा देऊन देशोदेशी निमंत्रण पाठवा, स्वयंवराची जय्यत तयारी करा आणि त्या जय्यत तयारीसाठी निघालो मी माझ्या पुढील कर्तव्यासाठी.